श्री अन्नपूर्णा माता. प्रत्येक माणसाच्या हातून कळत नकळत काही चुका होत असतात, पण त्यांचे परिणाम मात्र त्रासदायक असतात. घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान. सांगायचा मुद्दा हा की वेळ आल्याशिवाय म्हणजेच आपले प्रारब्ध भोगल्याशिवाय गुरूंची भेट होत नाही. ज्यावेळेस कोणीही जेवायला बसलेला असतो तेवढ्यात घरात किरकिर सुरू होते. पती पत्नी, मुले किंवा कुणीतरी पाहुण्यांपैकी अचानक नको ते विषय काढतात अन मग शब्दाला शब्द वाढत जातात. भांडणे सुरू होतात व कुणीतरी रागाने जेवणावरून उठून जातो व अन्न तसेच राहते. अन्नाचा म्हणजेच अन्नपूर्णेचा अपमान होतो. नंतर घराण्याला उतरती कळा लागते. घरचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसले असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. त्यांना शांतपणाने चार घास खाऊ द्या. शत्रू जरी काही खातपीत असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या. काहीही बोलू नका. अन्नाच्या ताटावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पाडणारा कुणीही असो, दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. काही वेळा मांजरे व तत्सम प्राणी चोरून दूध पितात म्हणून काहीजण त्यांना मारतात अथवा हुसकावून लावतात. चोरी करू नये हे बरोबर असले तरी मुक्या प्राण्यांना काय समजणार? एखाद्याचा तोंडचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देते. त्यासाठी असे प्रकार करू नका. मंगलकार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते. अन्नपूर्णा देवी प्रसन्न राहावी म्हणून संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे, घर धनधान्याने भरलेले असावे, सर्वांची भरभराट व्हावी हा त्यामागील हेतू असतो. अन्न शिजवणारी अथवा वाढणारी किंवा हॉटेलात सप्लाय करणाऱ्या हातात अन्न असताना कोणतीही व्यक्ती असो त्याचे चांगले विचार, वाईट विचार हातात धरलेल्या अन्नात उतरतात. त्यासाठी मन शांत नसताना अथवा राग रुसवे तसेच मन अशुद्ध असेल तर शक्यतो खाणेपिणे करू नये. मनुष्यप्राणी राबतो पोटासाठी, पण ते अन्न जर तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा उपयोग काय? अन्नाच्या नासाडीने अन्नपूर्णेचा अपमान होत असेल तर त्याचे अनेक दोष निर्माण होतात व ते पुढे त्रासदायक ठरतात. हे दोष दूर व्हावेत यासाठी काही उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रात सांगितलेले आहेत. अतिथी देवो भव ही म्हण त्यासाठीच वापरतात. घरात येणारे पाहुणे, कावळे, चिमण्या, कबुतरे, कुत्री, मांजरे, गायी व इतर मुक्या प्राण्यांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईला ऊर्जा प्राप्त होते आणि त्यात वाढ होते. ज्यावेळी संकटे येतात त्यावेळी कुणाच्या तरी रूपाने देव आपले रक्षण करीत असतो. अपघात होत नाहीत व झालाच तरी त्यातून सही सलामत सुटका होते. अन्नदान केल्याने अनेक दोष नष्ट होतात. राहती वास्तूही शांत राहते. स्वतःची आध्यात्मिक शक्तीही वाढते. याची स्वतःच प्रचिती घेऊन पहा. धन्यवाद. Thanks for watching. Subscribe my channel.